साम्राज्य उभी राहतात आणि कोसळतात, पण दीर्घकाळ टिकतात ती केवळ तत्वे आणि व्यक्तीचा आदर्श. मित्रांनो नमस्कार, मी Advocate - Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. मित्रांनो, जर एखादी वहिवाट आपण करत असू किंवा आपल्याकडे त्या वहिवाटीचा ताबा असेल तर त्या वहिवाटी संदर्भात आपले अधिकार काय आहेत किंवा ती वहिवाट संपुष्टात कधी येते याची कल्पना आपल्याला असणं खूप महत्त्वाचं आहे. तर यामध्ये कारण परत्वे वहिवाट, यात ज्या कारणाने ती वहिवाट अस्तित्वात आली आणि जर ते कारणच संपलं तर ती वहिवाट संपुष्टात येत असते. उदाहरणार्थ, ज्या जमिनीसाठी पायवाट असेल, वहिवाट असेल आणि ही वहिवाट ज्या जमीन मालकाच्या जमिनीमधनं आहे त्याने जर ती जमीनच विकली तर येथे ती वहिवाट आपोआप संपुष्टात येत असते. त्याचप्रमाणे वहिवाटीचा हक्क सो, जर समजा एखाद्याची जमीन आहे आणि त्यांनी त्या जमिनी संदर्भातील जे काही हक्क आहेत वहिवाटीचे ते जर सोडलेत तर येथे तो वहिवाटीचा हक्क संपुष्टात येत असतो. त्याचप्रमाणे मूळ मालकाचा वहिवाटीचा हक्क, जर समजा एखाद्या मालकाने एखाद्या व्यक्तीला वहिवाट करण्यासाठीचे अधिकार दिलेले असतील आणि त्या अधिकारांचा जर त्या व्यक्तीने उल्लंघन केला तर येथे मूळ मालकाला जो काही अधिकार आहे त्या जागेसंदर्भात तो तेथे संपुष्टात येऊ शकत असतो किंवा करू शकत असतो. त्याचप्रमाणे वहिवाटीची मुदत संपल्यानंतर तशा वहिवाटीचा जो हक्क आहे तो संपुष्टात येत असतो. येथे जर एखाद्या व्यक्तीने वहिवाटीचा हक्क काही करण्याच्या कारणासाठी किंवा काही अटींवर किंवा शर्तींवर दिलेला असेल आणि त्याची मुदत जर संपलेली असेल तर वहिवाट ही संपुष्टात येत असते. तसेच वहिवाटीची गरज संपल्यानंतर येथे जर एखाद्या व्यक्तीला वहिवाटीची गरज असेल आणि त्याला तशी वहिवाट देण्यात आलेली असेल आणि त्याची जर मुदत संपलेली असेल तर अशी वहिवाट ही संपुष्टात येत असते. त्याचप्रमाणे विना वापर वहिवाट, कालांतराने वहिवाटीचा हक्क न वापरल्यास मूळ वहिवाटीचा हक्क हा संपुष्टात येतो. तसेच मालकीचे एकत्रीकरण, जर एखाद्या मालकाने एखादी जमीन विकत घेतलेली असेल म्हणजेच त्यांनी एक किंवा दोन किंवा अनेक मालमत्ता एकत्रित विकत घेतलेल्या असतील तर त्या मालमत्तेसंदर्भातील जो वहिवाट हक्क होता तो संपुष्टात येत असतो. त्याचप्रमाणे मूळ वहिवाटीचा हक्क संपल्यास त्यावर अवलंबून असलेल्या अधिकार ही आपोआप संपुष्टात येतो. उदाहरणार्थ, मूळ मालकाच्या विहिरीतून पाणी आणण्यासाठीचे जो काही वापर होत होता आणि पाणी आणणं जर बंद झालं तर आपोआप त्या रस्त्याचा वहिवाटीचा हक्क देखील संपुष्टात येतो. त्यामुळे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही एखादी जमीन खरेदी करत असाल त्यावेळेस नक्की त्या जमिनीवर जाण्यासाठी कोणती वहिवाट आहे आणि तिचा वापर आपण कधीपर्यंत करू शकतो, कोणाच्या क्षेत्रामधनं करू शकतो याची संपूर्ण माहिती घेऊनच तसे कागदपत्रे तपासूनच व्यवहार करणं योग्य ठरत असतं. धन्यवाद.